नवरात्रीच्या 9 दिवसाला येताव गो आई तुझ्या सेवेला.
नवरात्रीच्या 9 दिवसाला येताव ग आई तुझ्या सेवेला.
साडी चोलीचा मान तुला खास,
साडी चोलीचा मान तुला खास.
आई तुझा भक्त गो, भक्त गो तुझ्या भेटीला येतोय आज.
आई तुझा भक्त गो, भक्त ग तुझ्या भेटीला येतोय आज.
कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड mond आणि नवरात्रोत्सवच्या तिसऱ्या दिवशी आजचा रंग आहे निळा मित्रांनो. आणि आज आपण आलो आहोत आई bhairaidevi मंदिर mond आणि माळ रानावर वसलेली आणि सर्व भक्तांच्या हाकेला धावणारी अशी भैराई देवीची आपण महती आपण जाणून घेणार आहोत. आणि नवरात्रीचं आपण देवगड तालुक्यातील जागृत navdurga ंच्या दर्शनमध्ये आपण आज आई भैराई देवीचं दर्शन घेणार आहोत. चला जाऊया थेट मंदिरामध्ये. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बाजू बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला सर्वप्रथम आईचं दर्शन घेऊया आणि बाहेरून तुम्हाला मंदिर दाखवतो. कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा. आणि हा मार्ग जातो नंदीची घाटी आहे, ते तुम्हाला नंदीची घाटी कुठे आहे ते नक्की दाखवतो तुम्हाला. आणि हा मार्ग जातो देवगड वीरवाडी मार्गे, वीरवाडी नाडन वीरवाडी हा रोड आहे. हा मित्रांनो विजूर्ग रोड, विजूर्ग वाघोटण रोड हा आहे. म्हणजे mond तिट्यावर जाता येतं बाहेर लास्टला. तर मित्रांनो इथे कमानी दिसते, म्हणजे मुख्य गेट आहे. त्याच्यावर बघा तुम्ही मध्य सेंटरला गणपती आहे आणि दोन्ही बाजूला रिद्धी आणि सिद्धी असे आहेत. आणि त्याबरोबर दोन साईडला दोन टोकावर सिंह आहेत आणि सुंदर असा प्रवेश गेट आहे बघा. तर मित्रांनो समोरून mond गावाचा रोड आहे आणि हाही mond गावचा रोड आहे आणि हा सडे वाघोटण साईडचा रोड आहे. आणि त्याच्याच बाजूला आपली देवी भैराई जी माळरानावर बसलेली आहे आणि सर्व भक्तांचे रक्षण करणारी ही भैराई देवी. आणि नवरात्रोत्सव कार्यक्रम चालू आहे, त्यानिमित्त बघा या ठिकाणी कार्यक्रम अशा प्रकारे आहेत.
तर मित्रांनो, आपण आज जाऊया आणि सर्वप्रथम इथे आल्यावर पहिला आधी पाय धुवायला लागतात. हातपाय धुवूनच जावं. हे बघा या ठिकाणी. त्यानंतर असं मित्रांनो, प्रत्येक मंदिरामध्ये पवित्र. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही ब्रह्मदेव आहेत आणि शंकर आणि विष्णू असं कमानीवर आहे बघा. तर मित्रांनो, हे प्रवेशद्वार आहे आई bhairaidevi देवीचं मुख्य प्रवेशद्वार मंदिराचं. चला थेट आत जाऊया आणि आपण दर्शन घेऊ आई भैराई देवीचं. समोर प्रशस्त असं संगमरवरी बांधकाममध्ये केलेलं आणि नव्याने उभारलेलं असं श्रीदेवी भैराई देवीचं मंदिर. तर या ठिकाणी 3 दीपस्तंभ आहेत आणि त्याच्यासमोर भैराई देवीचं मंदिर आहे प्रशस्त असं. बघा, आणि navratri आपण आज भेट देणार आहोत. हा मित्रांनो सभामंडप आहे आणि आतमध्ये आपण आता गाभाऱ्यामध्ये आलो आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी माहेर वसणे, सासर वसणे आणि पाहुणे मंडळी पण या ठिकाणी येतात, बघू शकता तुम्ही.
सर्वप्रथम आपण दर्शन घेऊया देवीचं. तुम्ही पण दर्शन घ्या मित्रांनो. मोंड गावचे असाल तर नक्की कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आजचा रंग आहे निळा, त्यानिमित्त या ठिकाणी आई bhairaidevi मंदिरात निळ्या अवतारामध्ये देवीचं आपल्याला रूप पाहायला बघायला भेटतं आहे. आणि खरी देवी या ठिकाणी आहे, जी आता फुलांनी वगैरे सजवलेली आहे. आणि या ठिकाणी बघू शकतो तुम्ही, शेणाने सारवलं जातं खाली.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा, क्लेशापासून सोडवी तोडी भवपाशा. बे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. बे तुझ वाचून कोण पुरवी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा तिसरा मान श्री देवी भैराई मंदिर mond गावच्या, आणि आजचा रंगही निळा होता. चला, अशाच आपण वेगळ्या आता उद्या भेटूया अशाच नवीन एका देवीच्या भेटीला, आणि ते पण navdurga, देवगड तालुक्यातली जागृत नवदुर्गाचे दर्शन घेऊ. चला.